Pachora शहरालगत पुनगाव ग्रामपंचायत हद्दीतील अमृतनगर परिसरातील राधाकृष्णनगर येथील वास्तव्यात असलेले धनंजय आहिरे हे आपल्या परिवारासहित दिवाळीनिमित्त धुळ्याला गेले असता ही संधी साधत चोरट्यांनी आहिरे यांच्या घराच्या मुख्य दरवाजाचा कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाटासह लाकडी कपाट फोडून चोरट्यांनी सामान अस्ताव्यस्त फेकला. या घटनेची स्थानिक पोलिसात नोंद करण्यात आली आहे.